माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत सुषमाजी मुलमुले आज तुमच्यासाठी श्रीरामकथेचा नववा भाग घेऊन आली आहे. आठव्या भागात मी तुम्हाला सांगितलं की मंथरा नावाच्या दुष्ट रासी दासीनं कैकेयीच्या मनात स्वार्थ निर्माण केला आणि श्रीरामाविषयी अतिशय राग निर्माण केला. त्यामुळे कैकेयी राणी आपल्या महालात जमिनीवर लोळून रडत होती. त्यावेळी तिथं आलेल्या दशरथ महाराजांनी हे पाहिलं आणि त्यांना खूप धक्का बसला. आता पुढे ऐका हां. दशरथ महाराजांनी कैकेयीला विचारलं की तू अशी दुःखी का दिसते आहेस? तुला कुणी काही बोललं का? कुणी तुझा अपमान केला का? किंवा तुला माझ्याकडून काही हवं आहे का? हे तू मला अगदी संकोच न करता सांग. माझ्या लाडक्या रामाची शपथ घेऊन मी तुला वचन देतो की तुला जे काही हवं असेल ते सगळं मी तुला देईन, पण आता हे तुझं रडणं तू थांबव. लाडक्या रामाची शपथ घेऊन वचन दिल्याबरोबर कैकेयी राणी उठून बसली आणि म्हणाली की पहा बरं, एकदा दिलेलं वचन तुम्हाला मोडता येणार नाही. महाराज दशरथांना वाटलं की आपली राणी आपल्याला फार फार तर दागदागिने, पैसे, भरजरी कपडे किंवा हत्ती घोडे किंवा धनधान्य असं काहीतरी मागेल. त्यामुळे ते मोठ्या उत्सुकतेनं ती काय मागते हे ऐकायला लागले. आणि दश कैकेयी राणीनं दशरथ महाराजांना ती जुनी आठवण देखील करून दिली की मागे एकदा देव आणि राक्षसांच्या लढाईत मी तुमचे प्राण वाचवले होते आणि त्यामुळे तुम्ही मला दोन गोष्टी मागून घ्या असा वर दिला होता. तर त्या दोन गोष्टी मी आज तुम्हाला मागणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे रामाच्या ऐवजी तुम्ही माझ्या भरताला अयोध्येचा राजा करायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या भरताला रामापासून काहीही त्रास होऊ नये म्हणून त्याला चौदा वर्ष वनात म्हणजे जंगलात राहायला पाठवायचं. कैकेयीचं हे बोलणं ऐकून दशरथ महाराज दुःखाने बेशुद्धच पडले. काही वेळानं शुद्धीवर आल्यानंतर ते अतिशय रागावले आणि कैकेयीला म्हणाले की तू किती दुष्ट आणि पापी आहेस. माझ्या रामाशिवाय मी एक क्षणभर देखील दिवन जिवंत राहू शकणार नाही हे तुला चांगलं माहीत आहे. त्यामुळे तू दुसरं काहीही मला माग, मी ते तुला देईन, पण ही गोष्ट तू मला मागू नकोस.
यावर कैकेयी त्यांना म्हणाली की महाराज, तुम्ही मला दिलेलं वचन मोडलं तर सगळं जग तुम्हाला हसेल आणि तुमचा हा थोर इक्ष्वाकू कुल जो आहे तो तुमच्यामुळे कलंकित होईल. त्यामुळे मी मागितलेलं गो मा माझी मागणी तुम्हाला पूर्ण करावीच लागेल. दशरथ महाराज अतिशय दुःखानं आणि संतापानं थरथर कापायला लागले. त्यांना खूप रड रडू यायला लागलं आणि त्या दोघांमध्ये हा वाद सुरू असताना पहाट झाली. पहाटे सगळे ऋषीमुनी, त्यानंतर ब्राह्मण, राजाचे मंत्री आणि अयोध्येतले नागरिक राजवाड्यात अभिषेकाची तयारी करण्यासाठी येऊन पोचले. पण आपला राजा इतका दुःखात का आहे हे त्यांना कळेना. शेवटी कैकेयीनंच आपल्या सेवकाला सांगितलं की तू ताबडतोब रामाकडे जा आणि त्याला सांग की दशरथ महाराजांनी तुला कैकेयीच्या महालात अगदी लगेच बोलावलं आहे. श्रीराम त्यावेळी आपल्या महालात अतिशय आनंदात बसले होते. सेवकाचा निरोप ऐकल्याबरोबर ते ताबडतोब उठले आणि कैकेयी राणीच्या महालाकडे यायला निघाले. तिथे आल्यावर त्यांनी बघितलं की आपले वडील अतिशय दुःखी दिसत आहेत, ते रडत आहेत. त्यामुळे त्या दोघांना नमस्कार करून त्यांनी कैकेयी मातेला विचारलं की पिताश्री असे का दिसत आहेत? त्यावर कैकेयी म्हणाली की त्यांना काहीही झालेलं नाही, पण त्यांनी आता असं ठरवलं आहे की तुझ्याऐवजी भरताला अयोध्येचा राजा करायचं आणि तुला चौदा वर्ष वनवासाला पाठवायचं. ही तुझ्या वडिलांची तुला आज्ञा आहे असं तू समज. हे ऐकून थोडंसुद्धा न रागवता, थोडंसुद्धा दुःखी न होता किंवा न चिडता श्रीराम म्हणाले की माते, माझ्या वडिलांची आज्ञा आहे तर ती मी नक्कीच पूर्ण करीन. त्यामुळे तुम्ही ताबडतोब भरताला केकय देशातून इथे राज्याभिषेकासाठी बोलावून घ्या आणि मी देखील केसांच्या जटा बांधून आणि वल्कल नेसून, वल्कल म्हणजे झाडाच्या सालीपासून तयार केलेले जाडेभरडे कपडे, ते घालून वनात जाण्याची तयारी करतो. पण मला एका गोष्टीचं मात्र अतिशय दुःख होत आहे की हा निर्णय महाराजांनी मला स्वतः का सांगितला नाही? तू मला त्यांचा हा निर्णय का सांगते आहेस? पण तरीही ठीक आहे असं म्हणून महाराजांना आणि कैकेयी मातेला पुन्हा एकदा नमस्कार करून श्रीराम आपल्या महालात परत आले. बालमित्रांनो, याच्यापुढे काय झालं ते पुढच्या भागात. आतापर्यंत तुम्ही श्रीरामकथेचे नऊ भाग ऐकले. त्यापैकी प्रत्येक भागात श्रीरामाचा कोणता गुण तुमच्या लक्षात आला, तुम्हाला जाणवला, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि तुमच्या मित्रांनीसुद्धा हे व्हिडिओ बघावेत, श्रीरामकथा ऐकावी असं तुम्हाला नक्की वाटत असेल, त्यामुळे हे व्हिडिओज त्यांना फॉरवर्ड करा, या व्हिडिओजना लाईक करा. आणि आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.